आज आपण आलेलो आहे एक एक वेगळीच वास्तू पाहण्यासाठी, प्राचीन प्राचीन पाणीटाकी समूह हे पाहण्यासाठी आलेलो आहे, जे देवगडपासून वीस किलोमीटर लांब आहे व खूपच सुंदर आणि अपरिचित असं हे ठिकाण आहे. रोडच्या रोड टचच आहे, ते आता आपण पाहणार आहे.
चला हे पूर्ण पाहून घेऊ पाणी टाकी समूह. देवगडला जाताना या ठिकाणी आपणाला अशा काही या ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटत आहेत, दगडात कोरलेल्या खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहेत. या अशा खूप मोठा परिसर या ठिकाणी असा आहे, पाहू शकतो आपण. पूर्ण पाहणार आहे. हे पाण्याची सोय केली आहे का काय आहे ते सांगू नाही शकत आपण, परंतु खूपच सुंदर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. देवगडपासून वीस किलोमीटर अंतरावर असणारे या ऐतिहासिक ठेव्याला आपण आज भेट द्यायला आलेलो आहे. पाणी टाकी समूह या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे, अगदी लांबपर्यंत पसरलेला हा भाग या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण सांगू नाही शकत, परंतु प्राचीन काळी पाणी साठवण्यासाठी अशी सोय केलेली आहे. पाणी टाकी समूह देवगड असा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. पूर्ण खूप मोठा हा समूह या ठिकाणी आहे व खाली जाण्यासाठी पायऱ्या व्यवस्थित अशा कोरलेल्या आहेत. लांबपर्यंत या ठिकाणी या असं वास्तू पाहायला भेटत आहेत. ऐतिहासिक वास्तू आहेत या. आपला अनमोल ठेवा आहे हा. पाहिलं तर आपण या ठिकाणावरून पाहिलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पलीकडच्या बाजूस ही आपल्याला पाण्यास भेटते. असा हा खूप मोठा ऐतिहासिक ठेवा पाणी टाकी समूह या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. कुणकेश्वरपासून साधारण कुणकेश्वरला जाताना एक सहा किलोमीटर अगोदर हे आहे. कुणकेश्वरला जो फाटा आहे आणि देवगडला फाटा आहे त्या फाट्यावर ह्या पाणी टाकींचा समूह आपणाला पाहायला भेटत आहे. खूप मोठा पाणी टाकी समूह या ठिकाणी आहे. असा हा ऐतिहासिक ठेवा व या ठिकाणी पायऱ्यासुद्धा आहेत. आपणाला प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर खाली उतरण्यासाठी व्यवस्थित असा पायरी मार्गसुद्धा आहे.
एक दोन तीन आणि हा अर्धवट चार, पाच सहा सात आठ, आतापर्यंत आठ या पाणी टाक्यांचा समूह पाहिलेला आहे या ठिकाणी असा. चला बाकीचे पाहून घेऊ. हे पाहून आपण या ठिकाणी काय समोरच्या बाजूस आपणाला हे असं पाणी भेटत आहे. हा पाणी टाकी समूह पाहू शकतो. खूपच एक अनएक्सपेक्टेड आणि सुंदर या लेण्या पाण्याच्या टाक्यांचा खजिना आपणाला या ठिकाणी पाहायला भेटलेला आहे. असा या ठिकाणी खूप दूरवर पसरलेला हा पाणी टाकी समूह आहे. हा असा या ठिकाणी आत जाण्यासाठी पायरी मार्ग वगैरे व्यवस्थित आहे. खूप मोठ्या प्रमाणात आणि अद्भुत असा ठेवा या ठिकाणी पाहायला भेटत आहे. याही ठिकाणी आपणाला अनेक पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण. हा असा पाणी टाकी समूह या ठिकाणी आहे. या ठिकाणी असा आहे व त्याच्यानंतर अजून एक असं पाण्यास भेटत आहे. समोर पाहू शकतो देवगड असा बोर्ड लिहिलेला आहे. त्याला लागूनच हा पाणी टाकी समूह आहे. सुंदर सुरेख अप्रतिम. देवगडला जाताना या ठिकाणी आपणाला अशा काही या ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटत आहेत. दगडात कोरलेल्या खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहेत. या अशा खूप मोठा परिसर या ठिकाणी असा आहे. पाहू शकतो आपण, पूर्ण पाहणार आहे. हे पाण्याची सोय केली आहे का काय आहे ते सांगू नाही शकत आपण, परंतु खूपच सुंदर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. देवगडपासून वीस किलोमीटर अंतरावर असणारे या ऐतिहासिक ठेव्याला आपण आज भेट द्यायला आलेलो आहे. पाणी टाकी समूह या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. अगदी लांबपर्यंत पसरलेला हा भाग या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण सांगू नाही शकत, परंतु प्राचीन काळी पाणी साठवण्यासाठी सोय केलेली आहे. पाणी टाकी समूह देवगड आता या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. पूर्ण खूप मोठा हा समूह या ठिकाणी आहे व खाली जाण्यासाठी पायऱ्या व्यवस्थित अशा कोरलेल्या आहेत. लांबपर्यंत या ठिकाणी या असं वास्तू पाहायला भेटत आहेत. ऐतिहासिक वास्तू आहेत या. आपला अनमोल ठेवा आहे हा.
पाहिलं तर आपण या ठिकाणावरून पाहिलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पलीकडच्या बाजूस ही आपल्याला पाण्यास भेटते. असा हा खूप मोठा ऐतिहासिक ठेवा पाणी टाकी समूह या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. कुणकेश्वरपासून साधारण कुणकेश्वरला जाताना एक सहा किलोमीटर अगोदर हे आहे. कुणकेश्वरला जो फाटा आहे आणि देवगडला फाटा आहे त्या फाट्यावर ह्या पाणी टाकींचा समूह आपणाला पाहायला भेटत आहे. खूप मोठा पाणी टाकी समूह या ठिकाणी आहे. असा हा ऐतिहासिक ठेवा व या ठिकाणी पायऱ्यासुद्धा आहेत. आपणाला प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर खाली उतरण्यासाठी व्यवस्थित असा पायरी मार्गसुद्धा आहे. एक दोन तीन आणि हा अर्धवट चार पाच सहा सात आठ, आतापर्यंत आठ या पाणी टाक्यांचा समूह पाहिलेला आहे या ठिकाणी असा. चला बाकीचे पाहून घेऊ. रोडच आपल्याला असं अजून एक पाण्यास भेटत आहे, पाहू शकतो आपण या ठिकाणी kunkeshwar व kunkeshwar या ठिकाणी समोरच्या बाजूस आहे, देवगड या बाजूला आहे व त्याच्या बाजूला आपल्याला हे असं पाण्यास भेटत आहे. चला या अशा ऐतिहासिक वास्तू पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. असा हा ऐतिहासिक व या ठिकाणी एक पाण्यास भेटत आहे ते पाहू. नाही त्या ठिकाणी कुणाला नाही पाण्यास भेटत. समोर एक आहे तो पाहिलेला आहे. असा हा ठेवा आहे. पूर्ण पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसा वाटला या ले या प्राचीन टाक्यांचा समूहाचा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा येते दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तोपर्यंत बाय बाय.